श्री स्वामी समर्थ. सहज भक्तियोग चॅनलमध्ये आपले श्रावण महिन्यातील सण उत्सव व व्रतवैकल्यांच्या निमित्ताने मनपूर्वक स्वागत. आषाढ महिन्याने आपल्याला आध्यात्मिक दिशेकडे नेले. श्रावण महिना आपली आपल्या मुलाबाळांच्या दीर्घायुष्यासाठी व कल्याणासाठी आध्यात्मिक प्रगती करून घेतो. कसे ते पाहूया. या महिन्यातील प्रत्येक दिवस व्रतवैकल्यांचा समजला जातो. श्रावण महिन्यातील प्रत्येक वाराशी निगडीत पुराणकथा आहेत. त्या वाचताना अद्भुत वाटतात, पण त्या श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसासाठीचे व्रतकर्म सुचवणाऱ्या आहेत. श्रावण महिना विशेषतः संतती रक्षण व कल्याण करण्यासाठीची व्रतकर्म आपल्याला सुचवतो. कोणकोणती अशी व्रते आहेत? एक म्हणजे शुक्रवारचे जरा जिवंतिका व्रत, बुधवारचे बुध बृहस्पती पूजन, गुरुवारचे नृसिंह आणि कृष्ण पूजन, चार पुत्रदा एकादशी, पाचवी अजा एकादशी आणि सहावी पिठोरी अमावस्या. ही सगळी संतती रक्षण व कल्या कल्याणासाठीची व्रते श्रावण महिन्यात केली जातात. या सगळ्यांची माहिती आपण श्रावण भाग एक व भाग दोनमध्ये पाहूया. याशिवाय इतर वारी म्हणजेच रविवार, सोमवार, मंगळवार, शनिवार या श्रावण महिन्यातल्या प्रत्येक वारासाठी धर्मशास्त्रात कोणती पूजाव्रते सुचवली आहेत ते आपण श्रावण भाग तीनमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर श्रावण महिन्यात येणारे महत्त्वाचे तीन सण नागपंचमी, रक्षाबंधन आणि गोकुळाष्टमी यांचे पौराणिक संदर्भ काय आहेत, त्यांचे धार्मिक महत्त्व काय आहे आणि आपण ते कसे साजरे करावेत याविषयीची माहिती आपण श्रावण भाग चार, पाच आणि सहामध्ये पाहूया. तर भेटूया श्रावण महिन्यातल्या पहिल्या भागामध्ये आपल्या संतती रक्षण आणि कल्याणाच्या शुक्रवारच्या जरा जिवंतिका व्रताच्या निमित्ताने. धन्यवाद.